सर आपण जर बघितलं एक दुसरा वेगळा प्रश्न आहे धनंजय मुंडे पाठराखण ज्याप्रमाणे शास्त्री करत आहेत याकडे कसं बघतात कारण ते म्हणतात की सगळेजण एकत्र येऊन धनंजय मुंडेवरती आघात करत आहेत संतांनी गुन्हा एक संतांनी आशीर्वाद दिला पाहिजे पण तो गुन्हेगारांना नाही दोषींना नाही संत सगळ्यांचे असतात सगळ्या समाजाचे असतात सगळ्या जातीचे असतात सगळ्या धर्माचे असतात कोणत्याही एका जातीपातीचे नसतात संतांचा आदर या देशामध्ये दे, या महाराष्ट्रामध्ये दे सर्वसामान्य जनता करत असतील संतांची कधी जात नाही म्हणजे खरं तर संतांचं मूळ आणि कुळ कधी बघितलं जात नाही आणि त्या पद्धतीनं संतांनी मला असं वाटतं सगळ्यांना आशीर्वाद दिले पाहिजे ज्या धनंजय मुंडेंच्या यांच्या चपाट आणि खून पाडला देशमुख कुटुंबियांचा हा या शास्त्रींना मान्य आहे का हा माझा त्यांना सवाल आहे एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातल्या एखाद्या सरपंचाचा खून पाडणं आणि हे लोक धनंजय मुंडेंच्या जवळचे असणं मला असं वाटतं हे काय खोटं आहे का हे सत्य आहे मग एवढे लोक आरोपी फिरतात का पंधरा पंधरा दिवस एवढी कोट्यवधीची प्रॉपर्टी कशी जमतात संतांनी आशीर्वाद देणं अशा पद्धतीने धनंजय मुंडेंना नामदेव शास्त्रींनी आशीर्वाद देणं गडावरनं आम्ही धनंजय मुंडेच्या पाठीशी आहोत असं सांगणं पाठराखण करणं याकडे कसं बघतात मी व्यक्तिगत बोलत नाही परंतु कोणत्याही गुन्हेगारांना पाठराखण संतांनी करणं हे चुकीचं आहे संतांनी खऱ्या अर्थानं गुन्हेगारांना शिक्षा मिळाली पाहिजे ही भूमिका घेतली पाहिजे संत हे समाजाचे मार्गदर्शक असतात आणि जर संतच गुन्हेगाराचा पाठिराखा करायला लागले तर मला असं वाटतं आपण कोणत्या दिशेने जातोय हे आपल्याला सगळ्यांनाच विचार करायला लागणारी ला ला घटना आहे